आमच्या प्रभाग अकरामध्ये तीन उमेदवार आहेत आणि एक नगराध्यक्षाचा उमेदवार संजूभाऊ हलगरकर आणि तीन उमेदवार म, खाली माडीबोने रेश्मा गोविंद आणि शेख नयूम मंजूर आणि सूर्यवंशी अश्विनी लक्ष्मीकांत हे तीन खाली नगरसेवक आहेत. आणि प्रभाग अकरामध्ये एवढा उद्दंड प्रतिसाद आहे आमच्या उमेदवारासाठी. टोटल प्रभाग आमचा पूर्ण बहुमतामध्ये निवडून येण्याची शक्यता आहे.
लोकांना काय सांगाल?
लोकांना आमचं काय, नेत्यांना आमचं जेवढं काही काम केलेलं आहे शहरामध्ये तेवढं आतापर्यंत कोणीच केलं नाही. ह्या दहा वर्षामध्ये जेवढा विकास झाला आहे तेवढा ह्या पन्नास वर्षामध्ये मागल्या विकास झालेला नाही. त्याच विकासाच्या जोरावर आम्ही या प्रभागामध्ये आम्ही काम करत आहे.
सर्वांना नमस्कार. मी प्रभाग अकराचा प्रचार करत आहे. प्रभाग अकरामध्ये आमचे तीन उमेदवार उभे टाकले आहेत आणि एक अध्यक्षपदाचा उमेदवार आहे. अ, तर व- प्रभाग अकरामध्ये एक अ, रेश्मा गोविंद क- तम्मा माडीभोणे एक उमेदवार आहेत, नयूम मंजूर शेख हे एक उमेदवार आहेत आणि सौ सूर्यवंशी अश्विनी लक्ष्मीकांत हे एक उमेदवार आहेत आणि अध्यक्षपदासाठी अ, संजूभाऊ हलगरकर हे एक उमेदवार आहेत. प्रभाग अकरामध्ये आम्हाला खूप एवढा म्हणजे एवढा प्रतिसाद आहे की लोक म्हणतात तुम्ही अ, आमच्या प्रदेशी नाही जरी आलो तरी आमचं मतदान तुम्हालाच आहे, म्हणजे एवढा प्रतिसाद आहे. आणि निलंग्या शहराचा जो अध्यक्षपद अ, जो बनतो तो प्रभाग अकराच्या लीडनुसारच बनतो. त्यामुळं प्रभाग अकरामध्ये सर्वात सर्वात जास्त लीड इथून आम्हीच देणार आहे प्रभाग अकरामधून अध्यक्षपदासाठी.
मी अप्पाराव सोळंकी सावंगिरा. मी अकरा वार्ड क्रमांकमध्ये इथं वार्डात अं, ही तीन खाली नगरसेवकासाठी जी उमेदवार आहेत आणि एक संजू भाऊ, चार उमेदवारासाठी प्रचारासाठी मी इथं आलोय. तर निलंगा तालुक्यातली जनता खूप हुशार आहे. केंद्रात सत्ता, राज्यात सत्ता, निलंग्यात सत्ता, तिच्यामुळं आणि भैयासाहेबांना असं काही म, विकास तर होत राहतोय, चलत राहतोय, विकास झालेला आहे. प्रत्येक कुटुंबापर्यंतचा विकास केल्यात भैयासाहेबांनी. असं काही विकास म, हे नाही, पूर्ण घरापर्यंत कुणाच्या अं, सुखादुखात सगळ्या गोष्टीचा भैयासाहेबांनी विकास केलेला आहे. म, धावून गेल्या अडचणीला, सगळ्या गोष्टीला. तिच्यामुळं जनता ही निलंग्यातली असं भोळी नाही, येडी नाही, कुणाला तर बाहेरल्याला आलेल्याला निवडून द्यायला. त्याच्यामुळं भैयासाहेबाच्या पूर्ण पॅनलला पूर्ण निलंग्यातली जनता निवडून देणार ही काळ्या दगडावरली पांढरी रेषा आहे, एवढंच.
तुम्ही तर म्हणतात अं, विकास झाला, विरोधक म्हणतात विकास नाही, त्याच्यावर काय बोलता?
हम्म. विरोधकच इथले नाहीत, विरोधक आहेत बाहेरले, त्यांना विकास का दिसतो इथला?
हम्म.
काहीच दिसत नाही.
विकास जर बघायचा असेल तर त्यांनी एक वेळेस आमचं हे पॉम्पलेट बघा, त्यांना विकास आमचा जरूर समजेल की निलंगा शहरामध्ये त्यांनी काय केल्यात आणि भैया साहेबांनी काय केल्यात हे त्यांना समजून जाईल. त्यांना जर डिबेट करायची असेल तर ते विकासाच्या मुद्द्यावर करा तुम्ही, आणि आमचा विकास हे आमच्या सोबत आहे. त्यांचा विकास काय आहे तर त्यांनी दाखवून द्या आम्हाला, त्यांनी काय केलं तिथं त्यांच्या काळामध्ये आणि आमच्या का- भैयासाहेबाच्या काळामध्ये भैयासाहेबांनी काय केल्यात हे इथं आमच्या सोबत आहे, सोबत घेऊन फिरतोय आम्ही, प्रत्येक घराघरामध्ये पोहोचवतोय भैयासाहेबाचा विकास. मग त्याच्यामध्ये निलंगा शहरात जी काही सर्व सर्व जी काही घडलंय ते भैयासाहेबांना सर्वांच्या इथं समोर.